नमस्कार, मी माधव भालेराव. Hindvi Banaच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या, महिला नेत्या आहेत आणि चित्राताई लुंगारे. एकेकाळी यांच्या घरामध्ये राजकीय खूप मोठा वारसा होता, आजही आहे. आज आपण त्यांच्यासोबत दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. ताई, हिंदवी बाणामध्ये आपलं स्वागत. भाई कैलासवासी दिगंबर पाटील लुंगारे साहेब हे ह्यात असताना कंधार शहराच्या राजकारणामध्ये खूप मोठा असा दबदबा होता, परंतु तो दबदबा आज कुठंतरी कमी झाल्यासारखं वाटतंय किंवा त्यांचा राजकीय वारसा चालवण्यासाठी कोणी समोर येत नाही. तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहात. पूर्वी ज्या पद्धतीने तुमचं काम होतं, आज ते काम कुठेतरी कमी झाले असं तुम्हाला वाटत नाही?
हो, नक्कीच कमी झालं. कारण आजचं राजकारण एक वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचलेलं आहे आणि मला माझ्या माहेरकडून पण वारसा आहे आणि इकडून पण वारसा आहे. माझे मिस्टर होते तोपर्यंत त्यांचं, मग तो खोकेवाल्यांचा प्रश्न असो, नगराध्यक्ष राहिले होते त्यांनी, म्हणजे दिगंबरराव पाटील लुंगारे म्हटलं की एक दरारा होता, वेगळा रुबाब होता. तसे माणसं सुद्धा आता बघायला कुठे भेटत नाहीत. आणि चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये केलं. नगराध्यक्षच म्हणून नाही तर अनेक चांगल्या पद्धतीचे कामं या घरानं केलेले आहेत. या पाटील घराण्याला खूप मोठा वारसा आहे. जवळजवळ 100-150 वर्षापूर्वी पासून इथं मुस्लिम आणि हिंदू लोक एकोप्याने राहतात. इफ्तार पार्टीचं आयोजन आमच्या आजसासऱ्यापासून, त्यांच्या वडिलांपासून चालू आहे आणि तो वारसा आम्ही चालवतो. पण प्रश्न ज्यावेळी राजकारणाचा येतो, माझे मिस्टर गेल्यानंतर खरंच मी राजकीयदृष्ट्या अपंग झाले. सगळ्या गोष्टी असून, नेतृत्व गुण असून, आज माझे जवळजवळ, माझे मिस्टर होते त्यावेळी जवळजवळ माझे 500 बचत गट होते. आज पण नवरंगपुऱ्यामध्ये आहेत माझे बचत गट, अनेक 25-30 खेड्यामध्ये आहेत. आज पण 200-300 बचत गट आहेत. पण आजचं राजकारण आता मी म्हणल्यासारखं एक वेगळ्या टप्प्यावर जाऊन पोहोचलेलं आहे. आजचं राजकारण करायचं तर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, त्या गोष्टी माझ्याकडे नाहीत.
आपण जर बघितलं ताई, तुम्ही बाई केशवराव धोंडगे यांच्या निवडणुका खूप डोळ्यासमोरून पाहिलेल्या आहेत किंवा प्रचार यंत्रणा बी त्या पद्धतीची केलेली आहे. पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण याच्यामध्ये तुम्हाला काय नेमका असा फरक जाणवतो?
केशवराव धोंडगे स्वातंत्र्य सेनानी, माजी आमदार, माजी खासदार, माझे वडील डॉक्टर केशवरावजी धोंडगे यांचं राजकारण जर आपण बघितलं तर जसं शिवाजी महाराजांनी 18 पगड लोकांना सोबत, मावळ्यांना सोबत घेऊन शून्यामधून स्वराज्याची स्थापना केली, तशी माझ्या वडिलांनी सगळ्या जाती जमातीच्या लोकांना सोबत घेऊन काट्या कपारीमधून, दऱ्या खोऱ्यामधून बाबांनी एक एक हिरा जसं वेचून काढतो एखादी रत्नपारखी, तशा पद्धतीनं मालकांनी गुरुनाथरावजी कुरुडे असतील, केरबा पाटील पेटकर असतील, बाबासाहेब पाटील लुंगारे असतील, त्यानंतर राजेश्वरराव आंबटवाड असतील, बापूराव वाडीकर असतील, बाबूराव पुलकुंडवार असतील, म्हणजे त्याच्यानंतर आपले सांगण्याचा अर्थ की पैलवान होते बघा आमच्या लहानपणी, मला नाव नक्की आठवत नाही त्यांचं, ते असतील. अशा अनेक जणांना सोबत बाबांनी घेतलं. आणि जातीयतेचं जर उदाहरण द्यायचं तर आज बाबांनी जी अष्टभुजा देवी आहे त्या देवीची पुजारण सुद्धा एक मातंग समाजाची महिला आहे. सांगण्याचा अर्थ की बाबांच्या काळामधली इलेक्शन आणि आजची इलेक्शन, बाबांच्या काळामध्ये प्रत्येक बाई उठून पटकन 4 रोट्या जास्त टाकायची. तिच्या घरी जर 4 रोट्या असतील तर ती 8 टाकायची, कारण तिच्या घरातला करता माणूस आज केशवचा प्रचार करायला बाहेर निघणार असतो. म्हणून ठेसा भाकर कांदा तो स्वतः बांधून शिदोरी घ्यायचा आणि मालकाच्या प्रचारासाठी निघायचा. आणि आजचा जर विषय केला तर आजचे कार्यकर्ते आधी त्या आमदारचा जो कोणी उमेदवार आहे त्याला म्हणतात की माझं रात्रीचा खर्चा, आताचा खर्चा, माझ्यासोबत 4 माणसं आहेत, माझी गाडी, एवढ्या पैसा दे, तर तो बाहेर निघणार. आणि अगोदर असा होता की तो शिदोरी बांधून सोबत घ्यायचा. म्हणून बाबा 6 वर्ष 1 रुपयाही खर्च न करता मालक निवडून येत होते. आणि ज्यावेळी खासदारकीची निवडणूक मालकाची होती त्यावेळी तर लोकांनी प्रत्येक ठिकाणी, समजा बिरुलीला बाबांची सभा झाली तर लोकांनी असं थैल्या भरू भरू बाबांना पैशांच्या थैल्या दिल्या. कमल काका कदम असतील, गवळी साहेब म्हणून होते ते, त्यांनी बाबांना मदत केली. वसंतराव चव्हाणांचे वडील बळवंतराव काका यांची सुद्धा बाबांना मदत झाली. या सर्वांनी मिळून आणीबाणी नेमकीच संपली होती आणि इंदिराजींच्या विरोधात असंतोष लोकांमध्ये होता, जनतेमध्ये होता. आणि बाबांना लोकांनी पैशाच्या थैल्या दिल्या आणि बाबा प्रचंड मताने निवडून आले. त्या काळामध्ये आपला जो जुना पूल होता त्या पुलावर मला अजून आठवते, बाबांना पुढं गेलेली गाडी जीप, त्यावेळी आमची लाल जीप होती, पुढं गेलेली गाडी बाबांना मागं घेतली आणि मला बोलले चितर चितर थांब, मला चितर म्हणायचे. तर काय, मगदुम साहेब म्हणून ड्रायव्हर आहेत, अजून आहेत आमच्या बाबांचे ड्रायव्हर होते ते, त्यांना म्हणले मगदुम साहेब जरा गाडी थोडी बाजू लेलो. आणि मला उतरून हात धरून बाबांनी एक नारा दाखवला, तिथे लिहिलेलं होतं, धोंडगे आला रे आला पळा पळा.
असं लिहिलेलं होतं. जे सांगण्याचा अर्थ असा होता की लोक इमानदारीवर प्रेम करायचे. लोक लोक बघायचं की हा माणूस कसा आहे. पण आज म्हणतात की हा किती वाटतो, 500 काढतो भाव की 1000 काढतो की 2. आणि कालच्या इलेक्शनचं चित्र तेवढं खतरनाक होतं की आमच्यासारखे नाही टिकू शकत बंधू.
आपण जर बघितलं तर भाई केशवराव धोंडगे हे मूळचे बहादरपुऱ्याचे नव्हते, परंतु त्यांना भाई गुरुनाथराव कुरोडे साहेबांनी त्यांना जागा मिळवून दिली, त्यांना तिथं राहण्यासाठी आसरा करून दिला. म्हणजे गुरुनाथराव कुरोडे हे वेगळ्या समाजाचे आणि भाई केशवराव धोंडगे हे वेगळ्या समाजाचे असताना सुद्धा त्यांच्यामध्ये जे प्रेमाची आपुलकी होती, त्यावेळेच जे संबंध होते आणि आताचा जो जातीयवाद आहे ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी मालक आणि गुरुनाथ काका, काका म्हटलं की मला माझा काका नाही आठवत. मला काका म्हटलं की मला गुरुनाथ काका आठवतात, मला वैजू काका आठवतात, मला पंडू काका, पंडू काका म्हणजे पंढरनाथराव कुर्डे, मला जगन काका आठवतात, मला प्रल्हाद काका आठवतात, मला मनू काका आठवतात, मला केरबा काका आठवतात. हे सगळ्यांच्या नावं घेणं फार जरुरी आहे. केरबा काका आठवतात मला, रामराव काका आठवतात, विठ्ठल पाटील पेटकर आठवतात. म्हणजे मला स्वतःला जात 12वीला कळाली बंधू की मी मराठ्याची आहे, हे मला 12वीला समजलं. आणि माझी आई लग्न करून निराळी समाजाच्या गुरुनाथ काकांच्या घरी आली. माझी आई जवळजवळ 18 वर्ष त्यांच्या घरी होती. त्यांच्या घरातले रीती रिवाज सगळे आईनं आत्मसात, म्हणजे आम्हाला असं वाटत नव्हतं. आता वाडीकरराव बापूराव वाडीकर जंगम समाजाचे, आम्हाला काही माहिती नव्हतं की जात काय आहे. पण आता कसं झालंय की बाबा मग समजा मराठा समाज 500 आहेत ना या वार्डामध्ये, चला चित्राला उभं करा मग इथं. म्हणजे त्यावेळी जात काम तुमचं, कामच तुमची जात सांगत होतं. कामच मला एकच माहित होतं की मी भारतीय आहे. माझ्या बापाने हेच मला शिकवलंय की तू हिंदू वगैरे मराठा सगळं झूट आहे. बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लहानपणापासूनच बाबांनी या सगळ्यांचे, चांद बीबी, झाशीची राणी, या सर्वांचे पुस्तकं वाचायला मला 6वीला असतानाच बाबांनी दिले. त्यामुळं इतका पगडा या लोकांचा होता माझ्यावर. आणि वास्तविक बाबांनी पण कधी जातीयतेचं राजकारण केलेलं नाही. ज्यावेळी एकदा 10-12 जागा भरल्या बघा शिवाजी कॉलेजला, त्यावेळी बाबांनी हुडकून हुडकून लोक भरले. घिसडी समाजाचं एक, म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असेल ही ही वस्तुस्थिती आहे.
पूर्ण जात सर्व जातींना न्याय देण्याचं काम.
आणि आज इतकं विचित्र झालेलं आहे हे. मग XYZ आंदोलन केलं की दुसरा XYZ आंदोलनाला उभा टाकायचा. मग मी त्या XYZचा जातीचं नाव घेणार नाही, XYZ जात माझी आहे, तर मग मी त्या नेत्याला पुश करायचं, कोणीतरी याला रसद पुरवायची. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये हे हा जातीचा खेळ खंडोबा ह्या नेत्यांनी केला असं म्हणायला मला अजिबात भीती वाटत नाही आणि काही वाटत नाही.
आपण जर बघितलं तर भाई केशवराव धोंडगे यांचं प्रेम लोकांवर होतं आणि लोकांचं प्रेम हे धोंडगे साहेबांना होतं. अशा ह्याच्यामध्येही तुमचं भाऊ भाऊ आणि बहिणीचं जे घरामधलं जे प्रेम होतं ते धोंडगे साहेब तुमच्यावर कधी म्हणजे तुमच्यासाठी कधी वेळ द्यायचे? कारण 24 तास ते लोकांच्याच संपर्कात असायचे, त्यांच्या कामात असायचे. मग त्यांचं प्रेम तुम्हाला कशा पद्धतीने मिळालं, तुमच्या भावांना, तुम्हाला तुम्हाला म्हणजे वेळ दिला?
मालक पावसाळी अधिवेशनात असायचे बाहेर, हिवाळी अधिवेशनात नागपूरला असायचे, उन्हाळ्यात पण मुंबईलाच असायचे. एक दोन त्यावेळी असं काही नव्हतं की 3 आठवड्याने 4 आठवडे अधिवेशन चालायचं. चांगलं दीड दीड दोन दोन महिने अधिवेशन चालायचं. आणि बाबा एकमेव असे आमदार होते की त्यांनी एक दिवस सुद्धा सुट्टी नाही घेतली. म्हणजे ते कंटिन्यू बसायचे हाऊसमध्ये.
कंटिन्यू मध्ये असायचे.
आणि आल्यानंतर मग दौरे, सकाळी जे जायचं ते संध्याकाळी यायचं. पण याचा अर्थ असा नव्हता की बाबांचं आमच्यावर लक्ष नव्हतं. बाबांचं आमच्या माझ्यावरच नाही, गल्लीतल्या सगळ्यांच्या लेकरांवर मालकाचं लक्ष होतं. आपल्या बहादरपुऱ्यामधले बालाजी मंदिरामधले गोपाळ भाऊ म्हणून आहेत, त्यांना आम्हाला ट्युशनला लावायला लावलं होतं. शाळेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एक्स्ट्राचं यांचं ट्युशन घेत चला. त्याच्यानंतर टाईप होती तर आम्हाला टायपिंगला बाबांनी लावलं होतं. त्याच्यानंतर स्वतः बाबा आम्हाला जेव्हा होते घरात सकाळी 4ला उठवायचे. सकाळी उठायची सवय बाबांनीच लावली. 4ला उठवायचे, आम्हाला इंग्लिश शिकवायचे बाबा. त्याच्यानंतर चांगले चांगले पुस्तकं वाचायला द्यायचे. म्हणजे असं नव्हतं की मालक बाहेर होते तर बाबांचं लेकरांवर लक्ष, चांगल्या पद्धतीनं बाबांचं लक्ष लेकरांवर होतं.
आपण जर बघितलं तर तुम्हाला राजकारणाचे पूर्ण धडे हे भाई केशवराव धोंडगे यांच्यापासून मिळाले आणि शेका पक्षाची मजबूत बांधणी मतदारसंघामध्ये असताना ऐनवेळी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा का निर्णय घेतला त्यावेळी?
आता हा प्रश्न थोडा अवघड आहे मला, मी ठीक आहे. कसं झालं, पक्षवरून शेतकरी कामगार पक्ष वरून म्हणजे मध्यवर्ती कार्यालयातून म्हणजे अलिबाग जयंत पाटील हा इथं माझं आणि त्यांचं कनेक्शन चांगलं होतं.
जयंत पाटील.
कोणाचं, जयंत भाईचं, आमचं गणपतराव काका देशमुख, एनडी काका. पण बाबा यांच्या संपर्कात नव्हते. बाबा म्हणजे केशवरावजी धोंडगे.
केशव.
त्यांनी कंधार तालुका आणि आपलं हेच वेगळा शेतकरी कामगार पक्ष त्यांचा, त्यांना कधी मिटिंगला जायचं नाही, काय नाही. मला मध्यवर्ती ह्याच्यामध्ये घेतलं, कमिटीवर घेतलं तिथं. त्यामुळे मला कसं व्हायचं, मी तिकडे गेले की माझी इथं कुचंबना व्हायची. आलं का लक्षात?
मतदारसंघ.
इथं कंधारला. आणि मग तिथं मला रिस्पेक्ट भेटायचा, पण त्याचा काही फायदाच व्हायचा नाही.
फायदा व्हायचा
त्यामुळं एवढी कुचंबना होऊ लागली. आणि कदाचित मग इथं नगराध्यक्ष यांनी होते, काही वेगळ्या गोष्टी झाल्या. आता एखाद्याचं नाव घेऊन दुखवण्याचा काही विषय नाही, पण थोडं. आणि कसं आहे, केशवरावजी धोंडगेंचा काळ, गुरुनाथरावजी कुरडेंचा काळ हा वेगळा काळ होता. प्रवाहासोबत चालायचं आजचं राजकारण आहे आणि हे प्रवाहाच्या विरोधात चालणारे होते.
विरोधात.
ह्यांनी कसं हे बाबा इथं आता झोपडी आहे आणि झोपडीत पाणी यायले आणि तुम्ही सरका, वाहून जाताना तर ते नाही येणार नाही पाणी, म्हणजे त्याच्यामुळे प्रवाहाच्या सोबत कुठंतरी जावं आपण म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळी नवीनच झाली होती शरदचंद्रजी पवार साहेबांची अजितदादांच्या मार्फत, आणि शरद पवार साहेबांच्या ज्या बहिणी होत्या सरोजताई पाटील एनडी काकांच्या मिसेस, त्यांच्या मार्फत मी राष्ट्रवादी जॉईन केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेल्याने भाई केशवराव धोंडगे थोडस नाराज झाले होते आणि नाराज झाल्याच्या नंतरही त्यांनी राजकीय भूमिका बाजूला ठेवून तुमच्या कुटुंबासोबत कशा पद्धतीने संबंध जोपासले नंतर?
हो, नाराज होते ते आणि सांगायचा वेळोवेळी त्यांनी ती नाराजगी व्यक्त केली आणि ही गोष्ट लपून राहिलेली नाही. कॉलेजमध्ये आले मी असले की आली राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी असं बोलायचे. कधी कधी मूड चांगला असेल तर एखाद वेळेस इजी गोईंग मध्ये व्हायचं किंवा एखाद वेळेस मग मीच टार्गेट व्हायची, मीटिंग बाजूला राहायची आणि मग मलाच टार्गेट करायचे. ते सुद्धा त्यांचं प्रेम होतं. आता तो सुद्धा आशीर्वादच समजते मी. त्यामुळं शेवटपर्यंत बाबा नाही बोलले मला, अक्षरशः शेवटपर्यंत. कधी कधी दिवाळीला वगैरे सगळ्या बहिणी वगैरे आल्या की मुक्तेश्वर आला एकदा, तेव्हा मुक्तेश्वर bjp मध्ये होता आणि मी म्हटलं की मी नाही येत, मालक मला बोलत नाही, उगी नको कंधारला भाद्रपदात कशाला जायचं. तर तो आला आणि मला चल आके, म्हणलं नाही रे मला जेवण करायचंय, आंघोळ वगैरे राहिली. नाही नाही चल म्हणला. मला हाताला धरून पिशवी घेऊन तो इकडून स्वप्नीलच्या घरापाशीच गाडी थांबली होती, मला घेऊन गेला. मालकानं जर काही बोलले तर मी जबाबदार आहे म्हणला. मग योगायोग असा झाला की मी जेवले नव्हते, मी आणि मुक्तेश्वर आम्ही दोघ जण एकाच ताटात बसलो जेवायला, की तितक्यात मालक आले, असे चालत आले मालक. हा म्हणले bjp आणि राष्ट्रवादी एका ताटात जेवायला चालले आता. मुक्तेश्वरचं म्हणणं आता मी तर हिला आणलो, तर म्हणला मालक प्लीज म्हणला मी आकीला घेऊन आलो, काही म्हणू नका तुम्ही. गमतीचा तो भाग होता, गमतीचाही होता, कधी कधी जिव्हारी लागणाऱ्या सुद्धा वेदना होत्या, चालत राहते, पण तो त्यांचा आशीर्वाद समजूनच चालायचा आता तरी आपण, कारण त्यांची खूप मोठी शिदोरी आमच्या पाठीशी आहे.
घरामध्ये एवढा मोठा राजकीय वारसा आहे, कारण भाई केशवराव धोंडगे हे फक्त लोहा कंधार मतदारसंघापुरते पुरते नाही तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये त्यांच्या नावाची एक वचक होते. पण आज जर आपण राजकारण बघितलं तर केशवराव धोंडगे साहेबांचा वारसा चालवण्यासाठी असे त्यांचे जे मुलं आहेत ते कुठेतरी चुकत आहेत असं तुम्हाला बहीण म्हणून वाटत नाही?
तुम्ही जो प्रश्न केला मला बहीण म्हणून जर केला तर मग मी चुकतच नाहीत म्हणेल. एक कार्यकर्ती म्हणून, एक तटस्थ नागरिक म्हणून, केशवरावजींची पाईक म्हणून जर म्हणला तर मी एका वेळेस दोष काढू शकेल, पण बहीण म्हणून म्हणला तर मला दोघात पण दोष दिसणार नाहीत, कारण दोघांचाही मला लाड येणार.
मालक असतानाच घरामध्ये कुठेतरी वाद निर्माण झाला होता, कारण गेल्या 2019 विधानसभा जिंकण्याची शक्यता असताना ऐन वेळेला पराभव पत्करावा लागला.
तो पराभव पत्करावा लागला आणि हा पराभव नुसता पराभव पत्करला नाही तर जवळजवळ 15 वर्ष राजकारण त्यांचं मागं आलं असं मी म्हणेल. आणि कसं आहे, मी जरी बहीण असले तरी शेवटी ते आता खूप मोठे झालेले आहेत. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. चित्रा काय चुकते, तुम्ही काय चुकता, किंवा मुक्तेश्वर काय चुकतो, पुरुषोत्तम काय चुकतो, प्रत्येकाला समजतंय ना. थोडे वेडे आहेत का ते? वेडे नाहीत ना. त्यामुळं प्रवाहासोबत चालायचं आणि आपल्या वडिलांची, वडील काय होते हे जरी डोक्यात ठेवलं तर मला वाटत नाही की अशा काही चुका घडतील. आणि कदाचित त्यांच्या हातून अजाणतेपणी झाले असतील चुका.
नाही, राजकारणामध्ये आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याची शक्यता आहे, एकत्र आलेत त्यांनी. आपण जर बघितलं तर आपल्या लोहा कंधार मतदारसंघामध्ये हे दोन भाऊ जर एकत्र आले तर भाई केशवराव धोंडगे यांचा वारसा पुढे नेऊ शकता असं म्हणजे वाटत नाही का तुम्हाला?
मी तर लेक आहे.
आणि ज्या पद्धतीनं ठाकरे घराण्याचे जे नातेवाईक आहेत त्यांनी मध्यस्थी, ते दोघं भाऊ एकत्र येऊन मध्यस्थिती केलं, तसं एक तुम्ही त्यांची बहीण म्हणून असं मध्यस्थिती करण्याचा कधी प्रयत्न केला का? कारण लोकांची इच्छा आहे हे दोघं जण एकत्र यावं.
कसं असतं बंधू, प्रत्येक गोष्टीला काळ वेळ असते आणि बहीण जरी मोठी असले तरीही मलाही काही मर्यादा आहेत, मर्यादा येतात. कारण आता हे जरी भाऊ लहान असला, मुक्तेश्वर लहान असला, पुरुषोत्तम जरी लहान असला तरी ते त्यांच्याकडे संस्था आहे, ते खूप मोठे लोक आहेत. त्यामुळं मी त्यांना एकदा आम्ही बाबा गेल्यानंतर बाबांचे ज्या दिवशी तेरवी होती, 13वा दिवस होता बाबांचा, त्यावेळी आम्ही सगळ्या बहिणींनी मिळून एकदा आम्ही या दोघांची सांगड घातलेली होती. या दोघांची चांगलं राहिले तर बाबांचा वारसा ते चालवतील. आणि तुम्ही आता जे बोललात की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर, पण त्यांच्यामध्ये सुद्धा खोडा घालणारे खूप आहेत. आपण रोज टीव्हीवर बघतो, खूप जणांना वाटतं की येऊ नये.
त्या पद्धतीने यांच्यात फोडा घालणार आहे.
आहे, 1000% आहे. म्हणून बाबां आता सगळ्या गोष्टी चांगल्याच सांगाव्यात अशा काही नाही. मी बाबांना दिल्लगीत म्हणायचे, बाबांना माझे केशवरावजी धोंडगेंना, की मालक तुमचे कान जिलानी शेठ, आपले जिलानी शेठ नक्की काय, त्यांच्याकडून कुलूप करून मला तुमचे दोन्ही कानाला लॉक करा वाटतंय मला कधी कधी, अशी म्हणायची मी. पण मला दुर्दैवाने असं म्हणावं लागायला की या भावांना सुद्धा असे कान आपण लॉक केले पाहिजेत. कारण सांगणारे सुद्धा एवढे आहेत, ऐकणारे कसं असतं, माणूस थोडंही सांगितलं एखादी तरी गोष्ट खरी वाटते. आणि आता तुम्ही जे बोललात की कंधारमध्ये, आणि खरंच मी सांगायची गरज नाही ना, तुम्ही पण सांगायची गरज नाही, हे दोघं जर भाऊ मनातून एक जर झाले तर आज काय होऊ शकते, अजूनही वेळ गेलेली नाही.
अजूनही वेळ गेलेली नाही. दुश्मन जरी असला तरी तो सपोर्ट करेल. वेळ गेलेली नाही, पण ज्याला कळायचं त्याला कळायला पाहिजे. नाही कळत, हे दुर्भाग्य आहे.
आपण जर बघितलं तर प्रत्येक विधानसभाच्या निवडणुकीमध्ये धोंडगे कुटुंबाने ज्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे ते उमेदवार कुठेतरी यशस्वी झालाय, विजयी झाले आहे.
हो, मुक्तेश्वर.
तुम्ही भाई शंकरांना धोंडगे यांच्या पाठीशी तीन भाऊ सोबत होते, त्यामुळे त्यांनाही विजय मिळाला. हे यांना काय मिळालं? पंचायत जिल्हा परिषद सदस्याच्या पलीकडे दुसरं काय भेटलं यांना?
आता हा
म्हणजे एवढे मोठ्या घरामध्ये आमदार खासदाराचा वारसा असताना यांनी म्हणजे कुणाची तरी गुलामी करावं हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
मला समजलं नाही तुम्ही प्रश्न. आपण बघितलं शंकरांना धोंडगे, त्याच्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर, त्याच्यानंतर म्हणजे सांगण्याचा अर्थ की ज्यालाही सपोर्ट केला तो आमदार होतो.
हो.
पण तुझे आहे तुझ पाशी, का फिरतो आकाशी. तुमच्या पोटामध्ये काळवीट असतो, एक जात आहे काळविटाची, त्याच्या पोटात कस्तुरी असते, पण त्याला माहित नसतंय याच्यात कस्तुरी आहे. आणि तो काय हुंगून असं हा वास कुठून यायला, एवढा सुंदर वास कुठून यायला, तो राणा राणा भटकत असतो ते काळवीट. पण त्याला माहित नसते की त्याच्याच कंठामध्ये ती कस्तुरी असते आणि त्याचा सुगंध सुटलेला असतो.
कस्तुरी.
तसं आहे हे. कदाचित मला तर असं वाटतं की आता बाबांनीच त्यांना बुद्धी द्यावं दोघा भावांना.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहात. कृषी उत्पन्न बाजार समितीचे तुम्ही संचालकही होतात. एका पदानंतर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एवढं एकनिष्ठेने काम केल्याच्या नंतर पक्षामध्ये न्याय मिळत आहे असं तुम्हाला वाटते का? कारण ज्या पद्धतीनं मोठी जबाबदारी द्यायला पाहिजे.
कसं आहे अजितदादा, मला सुरुवातीला गणपतराव देशमुख सांगोल्याचे आमदार तेव्हा पणन मंत्री होते, त्यांनी मला APMC वर संधी दिली होती. त्यानंतर मी राष्ट्रवादीत गेले, त्यानंतर अजितदादा पवारांनी मला संधी दिली. माझा अजिबात क्लेम नाही की मला कोणती तरी मोठी जबाबदारी द्यावी, तरी कार्यकर्त्याला वाटत असतं की आपल्याला काहीतरी भेटावं. पण श्रद्धा सबुरी यावर माझा खूप विश्वास आहे. एक दिवस खूप काही भेटेल असं मला वाटतंय. कारण अजित पवार देशाचे राज्याचे उपमुख्यमंत्री नाहीत, तर या डोंगरातल्या बहिणीचे सुद्धा भाऊ आहेत. त्यामुळे दादा नक्कीच मला इतक्या वर्षाची ओवाळणी चांगल्या पद्धतीने टाकतील. आणि तालुक्यामध्ये आता प्रताप पाटील चिखलीकर माझे बंधू हे पण चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं संघटन केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या पक्षातील नेते, मोठे मोठे दिग्गज नेते खतगावकरांसारखे प्रताप भाऊंनी आपल्या कसब पणाला लावून आपल्या राष्ट्रवादी त्यांना आणलेला आहे. आणि अख्खा नांदेड जिल्हा मला असं वाटतंय की त्यांनी राष्ट्रवादीमय केला आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच राष्ट्रवादीची जिल्ह्यामध्ये ताकद दिसेल. आणि ज्यावेळी चिखलीकर साहेबांना न्याय मिळेल मोठा बक्षीस याचं, त्यावेळी मला पण मिळेल असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये प्रतापराव आपल्या आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी काम करते. अजितदादा इतका रिस्पेक्ट माझा करतात. दादाचं माझं फार वेगळं नातं आहे, बहीण भावाच्या पलीकडचं नातं आहे. तो माझा कृष्ण आहे, त्यामुळे त्या कृष्णाला काही मागायचं नसतंय. सुदाम्यानं काही मागितलेलं नव्हतं, त्यामुळे एक दिवस नक्कीच तो येईल याचा मला ठाम विश्वास आहे. कुठपर्यंत झालं?
आता जर आपण बघितलं आहे तर एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही आहात आणि दिलीपदादा धोंडगे यांनी MRS पक्षामध्ये त्यांचं काम चालू आहे. हे नाते कसं जोपासल्या चालेल? कारण एकीकडे शंकरअण्णा धोंडगे यांचा प्रताप पाटील चिखलीकर यांना विरोध आहे, प्रकट विरोधक आहेत. यामध्ये कधी राजकारणामध्ये कधी नातं आले का?
नाही नाही, कधीच कधीच नाही.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये महापालिका आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद. तुमची भूमिका नगरपालिका निवडणूक लढवण्याची आहे की जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची?
मला कोणतीही निवडणूक लढवायची नाही. जिल्हा परिषद बघू, नगरपालिकेचा काही विषय नाही. बघू, नगरपालिका आहे, मुलगा आहे, सुनबाई आहे, बघू. मैदान कसं सोडायला जमेल, उभा तर टाकावं लागेल कुठंतरी.
नगरपालिका हे ओपनमध्ये जाणार असल्याच्या जोरदार चर्चा आहेत. एकीकडून स्वप्नील पाटील लुंगारे यांचंही नगराध्यक्ष पदासाठी नाव चर्चेत येत आहे आणि एकीकडून तुम्ही.
नाही नाही, स्वप्नील काही लोकांचा नाही, स्वप्नील पण माझाच आहे आणि तो पण राष्ट्रवादीचा आहे. त्यामुळं आमच्यामध्ये असं काही होणार नाही. तो पुतण्या आहे माझा, पण एक गुड बॉय आहे, तो चांगला पुतण्या आहे, असं काही नाही.
तुमची म्हणजे मानसिकता आहे का पुन्हा एकदा लुंगारेंच्या घरामध्ये नगराध्यक्ष
हो, का राहणार नाही, का 100%, 1000%, 1000%.
या निवडणुकीमध्ये ते स्वप्न पूर्ण होईल असं वाटतं?
होईल होईल. आणि जनता कधी चांगल्या लोकांच्या सोबत असते, जरी कितीही काही झालं तरी. आणि प्रतापरावजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली कंधारमध्येच नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी माझी चांगली मुसंडी घेईल याचा मला ठाम विश्वास आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आरक्षण सुटायचं बाकी आहे, तरी पण तुमची अपेक्षा म्हणजे कोणत्या सर्कलमधून असं लढवण्याच्या संदर्भामध्ये आहे?
अजून सुटले नाहीत कोणते मला.
आरक्षण सुटले नाहीत आणखी?
नाहीत. बहादरपुरा असेल तर बहादरपुऱ्यात मी उभा टाकेल, कारण माझं गाव आहे ते.
मुक्तेश्वर भाऊ पाठीमागे भक्कमपणे राहतील?
आता एकदा लढायचं म्हणल्यावर नंतर मुक्तेश्वर पण राष्ट्रवादीतच आहे ना माझ्या. मुक्तेश्वर पण राष्ट्रवादीत आहे.
तुमच्या दोघा भावाचे संबंध कसे आहेत?
तिघांचेही माझे चांगले संबंध आहेत, मुक्तेश्वरशी आणि पुरुषोत्तमशी. कारण मी मोठी आहे, मी त्यांची आई पण आहे, त्यांची बहीण पण आहे, त्यांची मैत्रीण पण आहे.
परत एकदा
त्यामुळं असं काही नाही. चुकलं तर कान धरून सांगायचा अधिकार दोघांना पण माझा आहे.
भविष्यामध्ये ह्या दोघांना एकत्र करण्यासाठी तुमचे प्रयत्न राहणार आहेत?
स्वप्नात सुद्धा, स्वप्नात सुद्धा कधी. आणि त्यांनी यावं या माध्यमातून मी सगळ्या कंधारच्या लोकांच्या वतीनं या माध्यमातून त्यांना अजून विनंती करेन की अरे बाबा या तुम्ही एकत्र.
धन्यवाद ताई, तुम्ही Hindvi Banaला दिलखुलास अशी Hindvi Banaशी वेळ देऊन तुम्ही चर्चा केला. तुमचं राजकीय जे काही इच्छा आहे ते पूर्ण हो, ह्याच आमच्या शुभेच्छा.